हरी नरके. सत्सग विवेकबुद्धी, चारित्र्य आणि प्रेम याविषयी नेहमी जागरूक असणारे डॉक्टर हरी नरके कल्याणकारी मार्गाचे पुरस्कर्ते होते. पुरोगामी आणि सामाजिक आंदोलनाचे ते पुरस्कर्ते होतेच, त्याचबरोबर फुले, शाहू, आंबेडकर यांच्या विचाराचे ते प्रचारक आणि प्रसारक होते. महात्मा फुलेंच्या समता परिषदेचे ते उपाध्यक्ष राहिलेले असून महात्मा फुलेंच्या जीवनावरील महाराष्ट्र सरकारच्या सर्व खंडांचे संपादन त्यांनी केले. तसेच महापुरुषांवरील लिहिलेल्या खंडांचे आणि साहित्याच्या ढाच्याचे काम त्यांनी केले. समता परिषदेच्या अंतर्गत त्यांनी OBC आरक्षणाच्या भूमिकेला नवीन दिशा दिली. त्यात महाराष्ट्रातील कोणतीही जात OBC आरक्षणापासून वंचित राहणार नाही याची काळजी घेतली. सरकारच्या OBC नीतीचे ते प्रणेते होते. ऐतिहासिक संशोधन, दस्तऐवज आणि पुराव्याच्या बाबतीत त्यांचा कोणीही प्रतिस्पर्धी नव्हता. महाराष्ट्राला प्रबोधनाचा मार्ग दाखवण्यासाठी त्यांनी अमूल्य योगदान दिले. त्यांचे चिंतन वैज्ञानिक आणि न्याय्य होते. मानवता आणि समता याची जाण त्यांच्या वक्तव्यात आणि लिखाणात होती. तेच त्यांचे प्राणतत्व ठरते. सामाजिक समस्यांच्या बाबतीत त्यांनी तन, मन, धन, सत्यता आणि पारदर्शकता याची स्पष्टपणे भूमिका घेतली. पुणे विद्यापीठात परखड वक्ते आणि सत्यवचनी म्हणून त्यांनी आपली ठोस ओळख बनवली. त्यामुळेच महाराष्ट्रात सम्यक क्रांतीच्या नवीन पिढीचे ते आदर्श बनले. त्यांनी एकूण 56 ग्रंथांचे लेखन आणि संपादन केले. महात्मा फुलेंची बदनामी एक सत्यशोधन आणि महात्मा फुले शोधाच्या नवीन वाटा या दोन पुस्तकांची विक्री विक्रमी झालेली आहे. सावित्रीबाई आणि महात्मा फुले यांच्या संदर्भात संपूर्ण माहिती आणि अभ्यास करणारी सरांव्यतिरिक्त दुसरी व्यक्ती शोधून सापडणार नाही. महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोगाचे ते सदस्य होते. सरकारचे मागासवर्गीयांविषयी धोरणाची ते सडकून आणि निर्भीडपणे टीका करत असत. त्यांची पत्रकारिता परिवर्तनवादी होती. टीव्हीवरील वाद संवादात त्यांचे विचार सरकारला ठिकाण्यावर आणणारे असायचे. त्यांनी आपले संपूर्ण जीवन फुले, शाहू, आंबेडकर यांच्या परिवर्तनशील विचारधारेशी निगडीत होते. त्यांच्या जाण्याने बहुजन समाजाची अपरिमित हानी झाली आहे, यात कोणतीच शंका नाही. प्राध्यापक हरी नरके सरांना भावपूर्ण श्रद्धांजली.